नमस्कार सर्वांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अनंत चतुर्थीबद्दल काही माहिती सांगणार आहे. अनंत चतुर्थी म्हणजे गणेश विसर्जनानंतरचा 10वा दिवस, तर त्याबद्दल आपण माहिती बघूया. अनंत चतुर्थी हा एक हिंदू सण आहे जो गणेश चतुर्थीनंतर येणाऱ्या चतुर्थीला साजरा केला जातो. हा सण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला येतो, जो सामान्यतः गणेश विसर्जनानंतरचा 10वा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते आणि अनंत चौदस म्हणून ओळखला जातो. अनंत चतुर्थीची परंपरा आणि महत्त्व. पूजाविधी. अनंत चतुर्थीच्या दिवशी उपासना केली जाते. भगवान विष्णूचे अनंत रूप म्हणून मानवी रूपात विधिवत पूजा केली जाते. पूजेसाठी हळद, कुंकू, फळे, फुलं आणि तांदळाचा उपयोग केला जातो. अनंत सूत्र. पूजेनंतर अनंत सूत्र किंवा धागा बांधला जातो. हा धागा 14 गाठींनी बांधलेला असतो. तो अनंत देवाचे प्रतीक मानला जातो. पुरुष उजव्या हाताला आणि महिला डाव्या हाताला हा धागा बांधतात. कथा. या दिवशी अनंत चतुर्थीच्या कथेचे वाचन केले जाते. कथा सांगते की सत्ययुगात राजा सुषेण आणि त्यांची पत्नी शीला यांना अनंत चतुर्थीचे व्रत केल्याने त्यांच्या सर्व समस्या दूर झाल्या. या व्रताचे पालन केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळते असे मानले जाते. भगवान विष्णूची कृपा प्राप्त होते आणि दारिद्र्य, दुःख आणि संकटे दूर होतात अशी श्रद्धा आहे. संस्कार. महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारतात अनंत चतुर्थी विशेष उत्साहाने साजरी केली जाते. अनंत चतुर्थी हा श्रद्धा, भक्ती आणि देवभक्तीचा सण आहे, जो भक्तांना त्यांच्या जीवनातील संकटांपासून मुक्त होण्यासाठी आणि भगवंतांची कृपा प्राप्त करण्यासाठी प्रेरित करतो. अनंत चतुर्थी हा दिवस गणेशोत्सवाचा समारोप म्हणून ओळखला जातो, ज्या दिवशी गणेशाचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना केली जाते आणि त्यानंतर 10 दिवस गणपती बाप्पाची पूजा, आरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम होतात. अनंत चतुर्थी हा गणेशोत्सवातील शेवटचा दिवस असतो, ज्या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते.
गणपती बाप्पाला घरी आणणे म्हणजे एका दिव्य शक्तीचे स्वागत करणे आहे. घरात त्यांची प्रतिष्ठापना केली जाते आणि दररोज भक्तिभावाने पूजा, आरती आणि नैवेद्य अर्पण केले जातात. विसर्जन हे बाप्पाला निरोप देण्याचा आणि परत येण्याची विनंती करण्याचा प्रतिकात्मक सोहळा आहे. धर्मशास्त्रीय संदर्भ. विसर्जनाचा अर्थ. विसर्जन म्हणजे आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि दुःख भगवान गणेशाकडे सोपवून त्यांना पवित्र जलात विलीन करणे. ही प्रक्रिया आपल्या मनातील सर्व नकारात्मकता, वाईट विचार आणि कर्मांपासून मुक्त होण्याचे संदेश देते. आनंद आणि वेदना. गणपतीचे आगमन आनंदमय असते, तसेच विसर्जनही आनंद आणि वेदना यांचा संगम असतो. गणेश विसर्जन म्हणजे देवाला निरोप देणे आहे, परंतु त्याचबरोबर पुढच्या वर्षी लवकर या ही प्रार्थना केली जाते, जेणेकरून भगवान गणेश पुन्हा घरी येतील आणि त्यांच्या कृपेने भक्तांचे जीवन सुखी आणि समृद्ध करतील. पर्यावरणीय महत्त्व. विसर्जन जलस्रोतामध्ये केले जाते आणि त्यामुळे विसर्जन सध्या पर्यावरणपूरक पद्धतीने करण्याची आवश्यकता वाढली आहे. नैसर्गिक माती आणि इको फ्रेंडली गणपती मूर्तीचा वापर पर्यावरणाच्या दृष्टीने उत्तम मानला जातो. विसर्जन म्हणजे केवळ समारोप नसून नवी सुरुवात आहे. भक्तांसाठी हा काळ चिंतन, आत्मपरीक्षण आणि पुढील वर्षासाठी तयारी करण्याचा आहे. अनंत चतुर्थीला बाप्पाचे विसर्जन हे आपल्याला जीवनातील नित्य परिवर्तनाची, मोह सोडण्याची आणि भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन नव्या ऊर्जेने कार्य करण्याची प्रेरणा देते. गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पाला 10 दिवसच आपण का ठेवतो? धार्मिक, पौराणिक आणि सांस्कृतिक कारणे. गणेशोत्सव हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत 10 दिवस साजरा केला जातो. या 10 दिवसाच्या उत्सवाचे दशावतार सिद्धांत. हिंदू धर्मात 10 हा एक विशेष पवित्र अंक मानला जातो. भगवान विष्णूच्या 10 अवतारांची संकल्पना याला जोडली जाते. गणेशोत्सवाच्या 10 दिवसात भगवान गणेशाच्या देवी शक्तीचे विविध रूप दाखवले जाते आणि त्यांची पूजा अर्चा केली जाते. एक पौराणिक कथा सांगते की देवी पार्वतीने गणेशाची मूर्ती तयार केली आणि त्यात प्राणप्रतिष्ठा केली. या मूर्तीला 10 दिवस पूजा केल्यानंतर ती नदीत विसर्जन करण्याची प्रथा सुरू झाली. भगवान गणेश हे विघ्नहर्ता मानले जातात, त्यामुळे त्यांचे आगमन आणि त्यांची प्रतिष्ठापना 10 दिवसांच्या कालावधीत केली जाते. या 10 दिवसात भगवान गणेश घरात राहून भक्तांचे विघ्न दूर करतात. त्यानंतर विसर्जनाद्वारे ते परत आपल्या धामात जातात.
गणेश विसर्जन म्हणजे आपल्या आवडीचे देवता विसर्जन करणे, परंतु त्यांच्याशी जुडलेली भावना आणि भक्ती पुढच्या वर्षी त्यांच्या पुनरागमनाच्या आशेने कायम राहते. हा 10 दिवसांचा उत्तम उत्सव निसर्गाच्या चक्राशी जोडलेला आहे. आगमन उत्सव आणि निरोप. गणेशोत्सवाच्या या 10 दिवसात समाजात एकोपा, प्रेम आणि सांस्कृतिक एकतेचा प्रसार होतो. या कालावधीत विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, आरत्या, कीर्तन, सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. या 10 दिवसामध्ये समाजातील लोक एकत्र येतात, विविध उत्सव साजरे करतात आणि सामुदायिक एकता वाढवतात. मनोवैज्ञानिक कारण: या 10 दिवसात भक्तांच्या मनोभावनेला, देवभक्तीला ऊर्जा मिळते. भक्तांना त्यांच्या जीवनातील अडचणींना सामोरे जाण्यासाठी प्रेरणा मिळते. नकारात्मकता दूर करण्याची संधी मिळते. याप्रमाणे गणेशोत्सवाच्या 10 दिवसांचा काळ हा केवळ धार्मिक किंवा पौराणिक नाही, तर सांस्कृतिक, सामाजिक, मानसिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? 10 दिवसच का आपले बाप्पाच 10 दिवसच का ठेवतात? तर याचं कारण हे आहे. तर मी सगळी माहिती त्यात पूर्ण सांगितलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.